आपण पाहत आहात Bharat Insight News Marathi, Hindi, Bangla. अमरावतीहून भातकुली जाणाऱ्या एकच मार्गावर रेल्वे फाटकाजवळ तासन तास ट्रेनची वाहतूक होण्यामुळे वाहतूक जाम होते, ज्यामुळे स्थानिक नागरिकांमध्ये याची भावना व्यक्त झाली आहे. आज या ट्रॅफिक जाममुळे एका व्यक्तीला हृदयविकाराच्या तातडीच्या उपचारासाठी रुग्णालयात वेळेवर पोहोचता आले नाही आणि अँब्युलन्सला फाटकावर तासभर थांबावे लागले. यामुळे उपचारात उशीर झाला आणि त्या व्यक्तीचा मृत्यू झाला. याच दरम्यान दुसऱ्या एका बालकाची तब्येतही खराब झाली आणि त्याची स्थिती गंभीर झाली. या घटनेमुळे स्थानिक नागरिक रस्त्यावर उतरले आणि रेल्वे क्रॉसिंगवर जमाव करून ट्रेन्स रोखल्या. लोकांनी रेल्वे प्रशासनाच्या विरोधात जोरदार नारेबाजी केली आणि वाहतूक समस्येचे कायमस्वरूपी समाधान काढण्याची मागणी केली. प्रशासनाने तातडीने पोलीस बंदोबस्त तैनात केला, पण नागरिक वैकल्पिक मार्गाची मागणी करत होते. या समस्येचे प्रशासन आणि रेल्वेच्या हलगर्जीपणाचे चित्र दाखवत आहे आणि आता प्रश्न आहे की प्रशासन या गंभीर समस्येवर त्वरित उपाययोजना करेल काय?